जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
ज्ञानोबाईला फक्त एकच सिद्धांत सांगायचे का वैराग्य म्हणजे काय. पण एकदा वैराग्य सांगण्याकरता ज्ञानोबाईनं किती ओव्या खर्च केल्या, याच्या मागची ज्ञानोबाईची एकच तळमळ आहे, तुम्हाला आम्हाला तो सिद्धांत कळावा. जशी आपली आई असते का नाही, तिला आपल्या वाटते आपल्या पोरांचं पोट भरण्याकरता ती माऊचा घास, चिऊचा घास, अमका घास, तमका घास करते. तिला काय वाटतं, फक्त आपल्या पोराचं पोट भरावं. तसं हे दृष्टांत सांगण्याच्या मागचं ज्ञानोबाईचं कारण एकच आहे, आपल्या महाराज साधक आहेत त्यांचं पोट भरावं, पण आपल्या साधकांना लागली पुड्या खायची सवय. विठाला चांगल्या ओव्या कोणाला आवडत नाही. देवाचे चरित्र नाठवे सर्वदा, विनोदाच्या कथा गोड वाटे. लोकांना वाटते महाराजांना विनोद सांगावं बरं का साहेब. आले आले लोक म्हणतात महाराजांना असा हसवा असा हसवा तर लोक हसून हसून मेले पाहिजेत. आता लोक जर हसून हसून मेले, कीर्तन काय सिस्टीम म्हणायला सांगायचं का? विठाला भगवान परमात्मा सांगतात कीर्तनाची मर्यादा कैशी, देव बोले उद्धवाशी, किरकिर आणू नये पाठी बोलू नये भलत्या गोष्टी. कीर्तनात भलत्या गोष्टी बोलायच्या नाही, भलत्या कीर्तनामध्ये महाराज भलत्या गोष्टी बोलायच्याच नाही. परमात्म्यानं सांगितलेली मर्यादा आहे. मग या ओव्या ध्यानात घेऊन ऐका बरं का. महाराज म्हणतात या भाग्यानं संत भेटत नाही, त्या भाग्यानं संत भेटत नाही. मग भाग्य म्हणजे तरी काय, तर भाग्य म्हणजे विषय समोर आहे आणि त्या विषयापासून वैराग्य धारण करणं, विषयापासून वेगळं राहणं म्हणजे वैराग्य. बरं त्याच्यापासून कशाप्रमाणे वेगळं राहावं, ज्याप्रमाणे मला इतरत्र आपण ज्ञानोबाईचे दृष्टांत पाहिले ते त्याच्यापासून जसं तुम्ही आम्ही वेगळं राहतो तसं महाराज विषयापासून वेगळं राहता आलं पाहिजे. किंवा महाराज म्हणतात धडाडीत लोहरशी उडी न घालवे जैशी न करवे उशी आजगराचे. समजा एखाद्या ठिकाणी लोखंड तापत ठेवलं, कोणी म्हणतंय का चला बरं आता लोखंड किती तापलं त्याच्यामध्ये बोट घालून बघावा, कोणी म्हणतंय का? अरे बोट घालणं जाऊ द्या, त्याच्यापासून माणूस लांब राहतो. किंवा कोणी माता माऊली असेल आणि आपल्या शेतीमध्ये काम करण्याकरता गेली आणि शेतीमध्ये काम करण्याकरता गेल्यानंतर मग आता तिथं काय अंथरायला पांघरायला नसते, मग तिला वाटते थोडं आता काम करून करून दमले, जरा आता आराम करावा. मग आराम करण्याकरता तिथं बसायला काही नाही, अंगावर काही नाही, पांघरून काही नाही, मग काय करावं? तर ती मग मनामध्ये विचार करते काहीतरी उशाला तरी असावा, दूरवर असा अजगर आहे. मग कोणी म्हणते का चला बरं अजगराची उशी करून आता झोपावा. ज्ञानोबाराय म्हणतात न करवे उशी अजगराची. ते अजगरापासून जसं लांब राहतो, मला लोखंड तापलेलं आहे त्याच्यापासून जसं लांब राहतो, जर त्या घरापासून जसं लांब राहतो, व्याघ्र विवरापासून जसं लांब राहतो, त्या प्रेतापासून जसं लांब राहतो, तसं विषयापासून लांब राहणं म्हणजे वैराग्य.
हो, किंवा महाराज म्हणतात नाराचांची अंथरुणे भुईपंकी जैसे लोळणे. महाराज म्हणतात ज्याप्रमाणे महाराज लक्षात घ्या बरं का, एखादी काट्यांची शेज टाकलेली आहे, कोणी म्हणतंय का आता बसायला मला जागा नाही, चला त्या बरं काटे आहेत त्या काट्यांवर मी झोपतो. महाराज म्हणजे झोपणं नाही तर नाराचांची अंथरुणे. महाराज म्हणले त्या अंथरुणापासून तुम्ही आम्ही अलिप्त राहतो. किंवा एखादी अशुद्ध नदी आहे, कोणी म्हणतंय का चला बाबा या नदीमध्ये जाऊन आता आपण तोंड वगैरे धुवावं. महाराज म्हणले तोंड धुवत नाही का बरं, त्याच्यापासून तोंड तर धुवत नाही तर त्याच्यापासून अलिप्त राहतो, त्या काट्यांच्या शेजेपासून अलिप्त राहतो. तसं समोर महाराज म्हणले विषय आहे पण त्या विषयापासून अलिप्त राहणं याला वैराग्य म्हणतात. किंवा अर्जुना तेने पाडे विषय वार्ता नावडे नेदी इंद्रियांची कोडे काहीच नाव. अर्जुना ऐक, तुला जर म्हणले जीवनामध्ये जर संताची भेट व्हायची असेल तर त्याच्याकरता भाग्य लागतात. आणि भाग्याची व्याख्या करत असताना भाग्य म्हणजे तुम्हाला आम्हाला वैराग्य प्राप्त होणं म्हणजे भाग्य. आणि ते जर वैराग्य रूपी जर भाग्य जर प्राप्त करून घ्यायचं असेल तर याच्यापासून अलिप्त राहणं. विठाला हो महाराज, या विषयापासून वेगळं राहणं म्हणजेच भाग्य. किंवा भाग्याची व्याख्या करत असताना महाराज इतरांपेक्षा पासून पण अलिप्त राहणं म्हणजे भाग्य. तर महाराज म्हणले विषयापासून अलिप्त राहणं म्हणजेच भाग्य नाही, तर आई काचे का स्वर्गीचे भोग पाईक झाले इच्छेचे, ते भोगावे हे नरुचे मना माझे. या लोकापासून तर स्वर्गापर्यंत जे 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 भोग तुम्हाला आम्हाला दिसतात त्याच्यापासून अलिप्त राहता आलं पाहिजे. मग का हो महाराज त्याच्यापासून अलिप्त राहता आलं पाहिजे, मग आमचे काय घरदार सोडून काय तुमच्या मागं फिरू का काय? आमच्या मागं फिरू नका. उलट महाराज म्हणतात नका तेजो रांडा पोरे सुखे बांधा माड्या घरे, नका तेजो रांडा पोरे. महाराज म्हणतात घरादाराचा त्याग करू नका, काही नाही, पण त्याच्यामध्ये राहून तुम्हाला आम्हाला कसं राहता आलं पाहिजे. कामना मात्र न घेपे मोहमळीर लिंपे जळी जळी न शिंपे पद्मपत्र. तुम्ही तळ पाहिलं का? तळ तळ पाहिलं ना? तळ हो म्हणा, ते काय गाठ्यातलं नाही माथ्यातलं जे बोला. मग तळ्यामध्ये कोणची फुलं असतात? कमलाची फुलं असतात. मग का हो महाराज कमलाची फुलं पाण्याला चिकटलेली असेल का पाण्यापासून ईद बरोबर असतात? पाण्यात असतात पण पाण्यापासून ईद बरोबर असतात. तसं त्या गोष्टीमध्ये राहायचं पण त्याला चिटकून न राहणं म्हणजे वैराग्य. विठाला हो, हे तुम्ही म्हणाल महाराज वैराग्य लावलं वैराग्य लावलं सगळं सोडून काय तुमच्या मागं आमच्या मागं काय फिरू नका. पण वैराग्याचं लक्षण करत असताना महाराज म्हणतात का यलोकीचे, महाराज म्हणतात यलोकापासून तर स्वर्गापर्यंत महाराज जे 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 तुम्हाला आम्हाला भोग दिसतात त्याच्यापासून अलिप्त राहणं म्हणजेच महाराज म्हणतात वैराग्य. मग का हो महाराज परमार्थ करत असताना किंवा संताची भेट होत असताना किंवा परमात्म्याची भेट होत असताना हे वैराग्यरूपी भाग्य आलंच पाहिजे का? महाराज म्हणतात हे वैराग्यरूपी भाग्य तुमच्या आमच्या जीवनात आलंच पाहिजे. जर वैराग्य नसेल तर किती पण काथ्याकूट केली तरी येते अवघे वाया गे दिसती सायास. आहा, येथे अवघे वाया गेले दिसते सायास. तुका म्हणे नाच दिसे झाल्या वेचाचा. तुका म्हणे नाच दिसे झाल्या वेचाचा. गागाचा सुरवासी मज केले भगवंता. गागाचा सुरवासी मज केले भगवंता. महाराज म्हणतात परमार्थ करतो, पण त्याच्यामध्ये जर तू जर अलिप्त राहत नाही त्याच्यापासून, त्या संसारापासून किंवा बाकीच्या गोष्टींपासून, महाराज म्हणतात येथे अवघे वाया गेले दिसती सायास. महाराज म्हणतात किती जरी केली महाराज म्हणले तरी पण महाराज म्हणतात ते व्यर्थच आहे. किंवा भगवान परमात्मा स्वतः सांगतात परमार्थ साधावया अव्यंग साचार कोटीचा विराग मी भेटावया श्रीरंग सकळ भोग तागिती. नाथ महाराज भागवतामध्ये सांगतात माझी जर भेट व्हायची असेल, परमार्थ जर साधायचा असेल, जर परमार्थ जर साध्य करून घ्यावं महाराज संतांची भेट जर घडून घ्यायची असेल तर महाराज सगळ्या भोगांचा त्याग केला पाहिजे. मग गावा महाराज याच्या व्यतिरिक्त जे मागे संत होऊन गेले त्यानं सर्वाचा त्याग केला का? केला का म्हणजे छत्र चामर असती गोडे त्यागुणी होती गाव उघडे ऐसे वैराग्य धडपुडे मज रोकडे पावावया. मागच्या ज्या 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 संत महाराज म्हटलं ज्यांना ज्यांना संतांची भेट झाली त्यांच्या जीवनामध्ये महाराज छत्र चामर हस्ती घोडे त्यागुणी होती गाव उघडे ऐसे वैराग्य धडपुडे. असं वैराग्य धडधडीत वैराग्य पाहिजे, नाही तर तुमचं आमचं वैराग्य कसं स्मशान वैराग्य. स्मशानात महाराज मौतीला गेला का म्हणतो सगळं खोटं आहे, सगळं खोटं आहे. महाराज बघा ना हे सगळं टाकून गेला, सगळं खोटं आहे. घरी स्नान करण्याकरता मोरवीमध्ये आला, मोरवीमधून महाराज खिडकीमधून जर बाहेर पाहिलं तर म्हणतो का रे, म्हणतो त्याची वैतीत होती तर कशी काय आली, टॉवेल लागून निघलाच भाडायला लगेच. अशी तुमचं आमचं वैराग्य. पण परमार्थ जर साध्य करायचा असेल तर मेळमिळाव करून महाराज परमार्थ होत नाही. काही लोक परमार्थ करताना दिसतात पण त्यांच्या जीवनामध्ये नुसतं यावं वाटतंय, नुसतं यावं वाटतंय. बरं का, तीन प्रकारचे रंग सांगितले, सत्वगुणी, रजोगुणी आणि तमोगुणी. सत्वगुणाचा पण परमार्थ करतो, रजोगुणाचा परमार्थ करतो, तमोगुणाचा परमार्थ करतो. सत्वगुणाचा परमार्थ करतो पण त्याला वाटतंय माझ्यासारखं कोणीच करत नाही मिळाला. महाराज म्हणे रजोगुणाचा परमार्थ करतो पण त्याला वाटतंय नुसतं यावं, नुसतं यावं. तैशी तृष्णा वाढिलिया मेरुणी आता आलिया. तृष्णा एवढी असते का? मेरू पर्वत हातात आला तरी पण वाटते याच्यापेक्षा मला काहीतरी चांगलं अजून यावं, नुसती महाराज आशा असते. बरं, एकादशी करतो, सोमवार करतो, अमकं करतो, तमकं करतो, पण देवाकरता नाही, काहीतरी येण्याकरता करतो. व्रतापाठी व्रते आचरे जो इष्टापुरते, काम्या वाचून याती करणे नाही. बरं, एवढं पुण्य करतो, एवढं पुण्य करतो का त्या पुण्याईच्या संबंधानं तो स्वर्गाला जाईल, एवढं पुण्य आहे. पण स्वर्गातून म्हणतो खाली आल्यावर काय खाऊ, याच्याकरता परत यज्ञ करतो. महाराज म्हणतात याच्या जीवनामध्ये तृप्ती झाली का? स्वर्गाहून जावे तरी तेथे काय खावे, या लागे धावे याग करू. महाराज म्हणतात त्यांच्या जीवनामध्ये तृप्तता नसते. परमार्थ करत असताना जीवन तृप्तीचं पाहिजे. परमार्थ करत असताना महाराज म्हणले वैराग्य पाहिजे. वैराग्य नसेल तर संताची भेट होत नाही. म्हणून इतरत्र मागील जर संत पाहिले तर त्यांची महाराज भेट होण्याकरता यांच्या जीवनामध्ये वैराग्य आलेलं आहे. नवे नवे महाराज नुसतं वैराग्य नाही, जे का ब्रह्मगुणापर्यंत साचार जीवाहुनी विरक्त, ते विधीपूर्वक संकल्पयुक्त कर्मत्यागी ते संन्यासी. इतरत्र मागील लोकांना ज्यांना ज्यांना संताची भेट झाली त्यांनी विधीपूर्वक संकल्पयुक्त महाराज म्हणजे कर्माचा त्याग करून संताची भेट घडवलेली आहे. तुम्ही आम्ही उठलो का चाललो आळंदीला, अरे बाबा असे हेलपाटे मारून संत भेटत नाही. विठाला.